नमस्कार मित्रांनो, murli studio या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो. ही माहिती तुम्ही निबंध लेखन किंवा वक्तृत्व स्पर्धा वेगवेगळ्या स्पर्धेसाठी वापर करू शकता. अशी सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करण्यास मात्र विसरू नका. चला तर सुरुवात करूया विषयाला. मोहनदास करमचंद गांधी हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते आणि तत्वज्ञ सुद्धा होते. महात्मा गांधी या नावाने ते ओळखले जातात. अहिंसात्मक असहकार आंदोलनांनी गांधींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. अहिंसात्मक मार्गांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी संपूर्ण जगाला प्रेरित केले. रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम त्यांना महात्मा आणि ज्याचा अर्थ होतो महान आत्मा ही उपाधी दिली. भारतातील लोक त्यांना प्रेमाने बापू म्हणत आणि त्याचे राष्ट्रपिता म्हटले जाते. सुभाषचंद्र बोस यांनी इसवी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये पहिल्यांदा त्यांना राष्ट्रपिता असे संबोधले असे म्हटले जाते. गांधी सविनय सत्याग्रहाच्या कल्पकतेचे जनक होते. त्यांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबर हा भारतात गांधी जयंती म्हणून जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भारतात सार्वजनिक सुट्टी असते. असहकार आणि अहिंसेच्या तत्वावर आधारित सत्याग्रहाचा उपयोग गांधींनी प्रथम दक्षिण आफ्रिकेमध्ये तेथील भारतीयांना त्यांचे नागरी हक्क मिळवून देण्यासाठी केला. इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये भारतात परत आल्यावर त्यांनी चंपारणमधील शेतकऱ्यांना जुलुमी कर व जमीनदार यांच्या विरुद्ध लढण्यासाठी एकत्र केले. इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची सूत्रे सांभाळल्यानंतर गरिबी निर्मूलन, आर्थिक स्वावलंबन, स्त्रियांचे समान हक्क, सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता निवारण आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वराज्य याच्यासाठी देशभरात चळवळ चालू केली.
गांधी आजीवन सांप्रदायिकतावादाचे विरोधक होते आणि ते मोठ्या प्रमाणात सर्व धर्म आणि पंथ यांच्यापर्यंत पोहोचले. ढासळत जाणाऱ्या खिलाफत चळवळीला त्यांनी आधार दिला आणि ते मुस्लिमांचे नेते बनले. इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील कराविरोधात त्यांनी हजारो भारतीयांचे चारशे किलोमीटर लांब दांडी यात्रेमध्ये प्रतिनिधित्व केले. ढासळत जाणाऱ्या खिलाफत चळवळीला त्यांनी आधार दिला आणि ते मुस्लिमांचे नेते बनले. इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील विरोधात त्यांनी हजारो भारतीयांचे चारशे किलोमीटर लांब दांडी यात्रेमध्ये प्रतिनिधित्व केले. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडो आंदोलन चालू केले. या आणि यासारख्या इतर कारणांसाठी त्यांना भारतात तसेच दक्षिण आफ्रिकेमध्ये अनेकदा तुरुंगात टाकण्यात आले. गांधींनी आयुष्यभर सत्य आणि अहिंसा या तत्वांचा पुरस्कार केला. स्वतःही याच तत्वानुसार जगले आणि इतरांनीही तसे करावे असे सुचवले. त्यांनी खेड्यांना खऱ्या भारताचे मूळ म्हणून पाहिले आणि स्वयंपूर्णतेने आणि स्वयंपूर्णतेने पुरस्कार केला. ब्रिटनमधील विन्स्टन चर्चिल यांनी एकोणीसशे तीस साली त्यांची अर्धनग्न फकीर म्हणून निर्भत्सना केली. स्वतः कातलेल्या सुताचे धोतर आणि शाल अशी त्यांची साधी राहणी होती. त्यांनी शाकाहाराचा अवलंब केला आणि अनेकदा आत्मशुद्धीसाठी आणि राजकीय चळवळीसाठी साधन म्हणून दीर्घ उपवास केले. त्यांच्या शेवटच्या वर्षामध्ये भारत पाकिस्तान फाळणीमुळे व्यथित झालेल्या गांधींनी हिंदू मुस्लिम दंगे थांबवण्यासाठी प्रयत्न केले. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर इसवी सन अठराशे एकोणसत्तर या दिवशी सध्याच्या गुजरातमधील पोरबंदर शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळीबाई होते. करमचंद गांधी तत्कालीन काठेवाड प्रांतातील पोरबंदरमध्ये दिवाण होते. त्यांच्या आजोबांचे नाव उत्तमचंद गांधी असे होते. त्यांना उत्ता गांधी असे देखील म्हणत. पुतळीबाई या करमचंद यांच्या चौथ्या पत्नी होत्या. आधीच्या तीन पत्नी प्रसूतीदरम्यान मृत पावल्या होत्या.
करमचंद हिंदू मोध समाजातील होते, तर पुतळीबाई वैष्णव समाजातील. अत्यंत धार्मिक वातावरणातील बालपणाचा मोठा प्रभाव गांधीजींच्या पुढील आयुष्यावर दिसून येतो. विशेषतः अहिंसा, शाकाहार, सहिष्णुता, इतरांबद्दल करुणा या तत्वांचे बीज याच काळात रोवले गेले. जैन धार्मिक असलेल्या आईमुळे मोहनदासवर जैन संकल्पना आणि प्रथांचा प्रभाव होता. प्राचीन वाङ्मय यातील श्रावणबाळ आणि हरिश्चंद्र या दोन कथांचा मोहनदासचा मनावर गहिरा परिणाम होता. स्वतःच्या आत्मचरित्रात ते कबूल करतात की या दोन कथांमुळे त्यांच्या मनावर अमिट परिणाम झाला होता. ते लिहितात, त्याने मला झपाटले आणि मी अगणित वेळा माझ्याशीच हरिश्चंद्रासारखा वागलो असेन. गांधींच्या सत्य आणि प्रेम या दैवी गुणाशी झालेल्या स्व ओळखीचा मार्ग हा या पौराणिक पात्रांपर्यंत येऊन पोहोचतो. इसवी सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा कस्तुरबा माखनजी यांच्याबरोबर बालविवाह झाला. त्यांचे नाव लहान करून कस्तुरबा आणि प्रेमाने बा असे घेतले जाई. पण त्या काळातील रिवाजानुसार कस्तुरबा बहुतांश काळ त्यांच्या वडिलांच्याच घरीच होत्या. या प्रक्रियेत मोहनदासला शालेय शिक्षणाचे एक वर्ष गमवावे लागले. लग्नाच्या दिवसाच्या आठवणींबद्दल ते एकदा म्हणाले होते, आम्हाला लग्नाबद्दल फार काही माहीत नसल्यामुळे लग्न म्हणजे आमच्यासाठी नवीन कपडे घालणे, गोड खाऊ खाणे आणि नातेवाईकांबरोबर खेळणे हेच माहीत होते. इसवी सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये जेव्हा गांधीजी पंधरा वर्षाचे होते तेव्हा त्यांना पहिले अपत्य झाले, पण ते खूप कमी काळ जगले. त्याच वर्षी आधी वडील करमचंद गांधींचा स्वर्गवास झाला होता.